ही अस्वच्छ करडई आहे. ही करडई आता स्वच्छ करायला जाईल. करडई स्वच्छ करण्यासाठी चालली. झालेली करडई आहे, स्वच्छ झालेली करडई ही एलिव्हेटरद्वारे पारंपरिक पद्धतीने आमच्या जात्यामध्ये जाते. जात्यात ते भरडल्या जाते आणि त्याचे दोन छिलके वेगळे होतात, म्हणजे टरफल वेगळे केले केले जातात. हे पारंपरिक पद्धतीचं जात आहे आमचं. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे करडई फुटल्यानंतर जे मगाच्या आतलं जे निघतं ते या प्रकारे दिसतं आणि या यापासूनच आपण तेल निर्माण करतो. हो हो. तेल निघाल्यानंतर ही जी ढेप ही जी बनते, ही ढेप बनते, ही ढेप खास करून बैलांसाठी तयार झालेली असते. आहे राधा नॅचरलचं फिल्टर मशीन. या फक्त आम्ही फिल्टर जे करडईचं तेल फिल्टर केले जाते हे फक्त जाड कपड्यातून फिल्टर केले जातं. यात दुसरे कुठल्याही केमिकलचा वापर होत नाही. फिल्टर म्हणजे फक्त करडई बसलेला गा गाळ जो घरी येऊन तुमच्या बसतो त्याऐवजी आम्ही इथंच कपड्यातून त्याला फिल्टर करून देतो, जेणेकरून ग्राहकाचं नुकसान टाळावं. गाळ तुमच्याकडे येण्यापेक्षा तो गाळ आम्ही इथंच काढून घेतो. फिल्टर तेल म्हणजे एकदम शुद्ध तेल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पण काही लोकांचा असा गोड गैरसमज आहे की फिल्टर आणि रिफाईंड हे एकच प्रकार असतात, पण तसं नाहीये. रिफाईंड हा प्रकार पूर्णपणे केमिकलने रिफाईंड केलं जातं आणि फिल्टर म्हणजे फक्त हा जाड कपड्यातून फिल्टर केलं जातं. फक्त हा गैरसमज दूर करून घ्यावा. राधा नॅचरल प्रोसेस ही पूर्ण नॅचरली असून याच्यात याच्यात कुठल्याही प्रकारचा केमिकलचा वापर केला जात नाही. ग्राहकापर्यंत माल पोहोचवण्यासाठी आमच्याकडे पॅकेजिंग केली जाते. तर एक लिटर बॉटलमध्ये आम्ही बारा बॉटल पॅक करतो. पाच लिटर कॅनमध्ये चार कॅन येतात, त्या वीस लिटरचा एक बॉक्स बनतो. पंधरा लिटरचा एक कॅनचा एकच बॉक्स असतो. पाऊचमध्ये बारा बॉ पाऊचचा एकच बॉक्स असतो. अर्धा लिटरमध्ये बारा बॉटल आणि चोवीस बॉटल असे दोन प्रकार आहे.